रुपा मावशी पुजते करा, तर ते करासाठी घेणार आहे ती लोटकं. मी काय पुजत नाही.
केवढ्याला?
करा पन्नास रुपये जोडी.
कुंभाराळी एक कुंभाराळी.
कसं कसं आलाय?
मग एक नर्मद टाका नको, नर्मद घ्या.
एकच पुजायचं असते का दोन ग? आणि त्याच्यात काय ठेवायचं? होय,
एकात पाणी भरून ठेवत्यात, एकात वरती आंबा ठेवत्यात आणि एकात निवद केलेला ठेवायचा.
पोळी पोळी
मी कधी पुजलेलं नाही म्हणून विचारते. आणि काळे ही लोटकी आहे त्याचं काय करायचं? ही काळी
हे दही लावायला
दही लावायला केवढ्याला ते?
ऐंशीला एक आहे,
कमी नाही
सत्तर
वरती वाटी नसते ना का?
नाही. आणि
आता ग दोन वर्ष झालं पुसते, वर वाटी नाही काय आणि चंबू नाही काय
पळसाचं पान नाही तर पत्रा एक पान ठेवायचं.
ते खाली ठेवायचं असते. हा,
त्याच्यावर.
निवदा ठेवा, निवदा ठेवा नका, निवदावर एक.
हा.
तांबे आणि फुलपात्र बघ. अगं बाय बाय बाय, इकडं बघ बोळकी बघ केवढी बारकी बारकी.
तिथनच मी चूल नेलती, ती चूल नेली ना मी ना.
हा हा का?
हा, चूल बघा तिकडे आहे तशी.
हम्म. चला.
तोरणाची किंमत विचार. मग कोण आहे इथं भैया? केवढ्याला? केवढ्याला?
अडीचशे रुपयापासून पुढं आहे.
अडीचशे पासून पुढं आहे.
हे अडीचशेचं आहे.
हा, बघून येतो थांबा.
हो, आप आणि.
नातवाला वॉटर बॅग घेणार आहे सगळ्या.
मी या रोडने पहिल्यांदा लय दिवसात आले बाई, का आलोच नव्हतं काय माहित. घ्या ग कुणी कुंकू घ्या कुणी कळ बाई सुया.
पत्र आणि कुठं ठेवल्यात ते बघा
महानगरपालिका. आता आम्ही आलेलो आहोत महानगरपालिकेजवळ. कोल्हापूर महानगरपालिकेची इमारत. लिंबू आहे बघा इकडं. सरबत करायला लिंबू घ्या लिंबू. शिवनेरी आ आले बाय.
आला सकाळ.
शिवनेरीवर शिवबा जन्माला, राजांचा अधिपती आणि दैवत छत्रपती. केळं घ्या केळं, केळं घे केळं, आंब घ्या आंब. कसं दादा आंब?
मग साडेतीनशे रुपये एक नंबर आहे.
आ
साडेतीनशे रुपये.
कुठलं साडेतीनशे?
कुठलं बी घ्या, पंधराचा आहे, बाराचा आहे, खाऊन बघा, एक नंबर आहे आंबा. आत केशरी कलर या तो खायला एकदम भारी आहे.
आता दाखवला तो कुठला आंबा आहे?
सगळा एकच हो, लहान मोठी साईज.
होय का?
हा, सगळा आंबा एक तेवढ्यालाच आहे.
मोठा कसा?
हे घेताय बघ, हे बाराचा आहे बघा,
किती? केवढ्याला?
साडेतीनशे रुपये फक्त. कुठलं बी कमी तर लावले.
तीनशे नाही?
आंबा बघा, पाचशेला विकते ते बाहेर.
दे की तीनशे रुपये. असू दे, दे की बाळा तीनशे रुपयाने
आंबा बघा, मग मला सांगा.
ते तीनशेला.
अहो, आंबा तरी बघा, मोठी साईज आहे.
दे बाळा, तीनशे रुपयाने.
बरं, पंचवीस कमी द्या बा.
असू दे की. नाही नाही, एकच
तुमच्या सव्वा तीनशे
बरोबर बोलले तीनशे रुपये.
नाही नाही, एकच बाबा.
नाही, सव्वा तीनशे द्या, मुद्दाम द्या.
नाही, दे तीनशे रुपयाला.
दुपारचं शांत असते म्हणताना द्या लागलं.
तीनशे, तीनशेच्या वर नाही.
जादा घेणार नाही, भरोसा ठेवा.
हा, भरोसा ठेवूनच तीनशे रुपयाला मागितल्या बाळा.
आंबा चांगलं देणार रोज आहे आमच्या दुकान इथं.
कुठे दुकान आहे?
इथंच की.